मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपण दुसऱ्या व्यक्तीला पाहतो, समोरच्या व्यक्तीला पाहतो आणि आपल्याला असे वाटत असते की या व्यक्तीचे जीवन किती सहज आहे, या व्यक्तीचे जीवन किती सोपे आहे. आणि आपल्यालाही असंच वाटतं की आपलेही जीवन असेच असते तर, सहजच सर्व गोष्टी घडून आल्या असत्या तर. पण मित्रांनो, जेव्हाही आपण समोरच्या व्यक्तीकडे बघतो तर सतत आपण त्याचं आयुष्य बघत राहत नाही किंवा त्याच्यासोबत राहत नाही. एक त्याची अचिव्हमेंट आपण बघतो, यश आपण बघतो आणि त्याला अधोरेखित करून त्याच्या जीवनाचा आढावा किंवा निष्कर्ष आपण काढत असतो. म्हणून आपल्याला वाटत असते की त्याच्या जीवनामध्ये जी गोष्ट मिळालेली आहे ना, ती सहजच मिळालेली आहे आणि आपल्याला ती सहजपणे का मिळत नाही तर याचा विचार सतत आपण करत असतो आणि सहज मिळावी यासाठी अट्टहाससुद्धा बाळगत असतो. पण मित्रांनो, आपण विचार केला पाहिजे की सहज कोणालाही कुठलीही गोष्ट प्राप्त होत नाही, कारण एका जागेवरून ही गोष्ट प्राप्त होणे शक्यच नाही. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, हातपायांची हालचाल करावी लागेल, मेंदूची मनाची हालचाल करावी लागेल, प्रयत्न करावे लागतील, मेहनत करावी लागेल. तर ह्या सर्व गोष्टी जेव्हाही एकवटतील तर तेव्हा ती गोष्ट पाहिजे ती गोष्ट आपण प्राप्त करू शकू, पण सहज नाही मिळणार. म्हणून कोणतीही गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर एक त्याची सत्यता जाणून घेणं महत्त्वाचं आहे. ती म्हणजे परिश्रमाने सर्व गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यासाठी प्रयत्न, मेहनत ही करावीच लागते. मित्रांनो, अशाच पद्धतीने जीवनाला अतिशय सजगपणे बघणं आपण शिकलो पाहिजे. ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.